नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मैत्री कशी असावी, मित्र कसा असावा? मित्र हा आपल्या चांगल्या काळात नव्हे तर परिस्थिती बिकट असताना आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावा असा असतो मित्र. मित्रांनो, या महाराष्ट्राच्या भूमीत अशी काही एक मैत्री होऊन गेली, त्या मैत्रीला या भूमीतच काय या जगात देखील तोड नाही. पण मित्रांनो, कुठेतरी आपण आपल्या महाराष्ट्राची संस्कृती विसरत चाललो आहोत असं तरी या काळात दिसून येत आहे. मित्रांनो, मरणाच्या दारात असताना देखील शेवटच्या श्वासापर्यंत साथ देणारी असते ती मैत्री. मित्रांनो, विचार करा, त्यांना त्यांची मैत्री तोडण्यासाठी काय दिले नसेल त्याने, पण शेवटपर्यंत राहिली ती त्यांची मैत्री. मित्रांनो, यातूनच तुम्हाला आता कळालेच असेल मी कोणाच्या मैत्रीबद्दल बोलत आहे. तरी जर तुम्हाला समजलं नसेल तर मी सांगतो, ही मैत्री होती छत्रपती संभाजीराजे आणि कवी कलश यांची. तुम्हाला तर माहीतच आहे संभाजी महाराज यांना किती हाल अपेक्षा त्या बादशाने दिल्या. पण तुम्हाला ही गोष्ट कुठेतरी माहीत नसेल, ज्यावेळेस संभाजी महाराजांना त्रास द्यायचा तोच त्रास आधी कवी कलशांना देत होते. कवी कलशांना काय कमी होतं? त्या औरंगजेबानं त्यांना काय दिलं नसेल, पण फक्त साथ होती ती मैत्रीची. शेवटच्या श्वासापर्यंत जी मैत्री राहिली ती फक्त छत्रपती संभाजी महाराज यांच्या बरोबरच. मित्रांनो, यापेक्षा उदाहरण तुम्हाला या महाराष्ट्राच्या मातीत काय या जगात देखील तुम्हाला मिळणार नाही. अशी असते मैत्री. काय आपण साजरी करतो ती दुसऱ्या देशातील लोकांच्या, फक्त काय ते एका मित्राने एका मित्राने त्याला शिक्षा दिली सरकारने म्हणून त्याला फाशी सजा दिली होती. यातच त्याने काय तर मित्राला सजा दिली म्हणून मी देखील सुसाईड करतो यावरून मैत्री दिन साजरा केला जातो. पण या महाराष्ट्राच्या भूमीत एवढी मोठे मैत्रीचं उदाहरण आहे, आपण त्याला मानत नाही. या महाराष्ट्रात काय या भारताच्या भूमीत देखील सुदामा आणि कृष्ण यांची मैत्री आज देखील आपण विसरू शकत नाही. पण आज आपण फक्त बघतोय ते बाहेरच्या देशातील लोकांचंच कार्य. कुठेतरी आज आपण आपल्या देशाची, आपल्या राज्याची संस्कृती विसरत चाललो आहे. मित्रांनो, या संस्कृतीला जपा, याला वाढवा आणि हीच संस्कृती बाहेरच्या देशातील लोकांना देखील सांगा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या महाराष्ट्रातीलच काय, या भारतातील, या जगातील लोकांना कळेल की या महाराष्ट्राच्या भूमीत अशी काही मैत्री होऊन गेली. त्या मैत्रीपेक्षा तुम्हाला दुसरे उदाहरण कुठेच मिळणार नाही. तर मैत्री दिनाच्या तुम्हाला देखील मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझ्या व्हिडिओमध्ये मी थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.